नमस्कार मित्रांनो, तर आज आपण मराठीचं जे दुसरा चॅप्टर आहे भाषा आणि जीवन व्यवहार परस्पर संबंध, ओके, ते आज आपण बघणार आहोत आणि त्याचे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, आज आपण ते कंप्लीट चॅप्टर बघून घेऊ, कारण एकदम छोटा आहे आणि सोपा आहे. ओके, तर चला तर मग बघूया भाषा आणि जीवन व्यवहार परस्पर संबंध या चॅप्टरमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे. ओके, आणि आज या लेक्चरनंतर मराठीचा सिलेबस संपलेला असेल, कारण फक्त दोनच चॅप्टर आहे तुम्हाला. बघा, व्यवहारिक भाषेचे स्वरूप. आता व्यवहारिक भाषा म्हणजे काय, जी आपण व्यवहारात वापरतो. ओके, बघा, व्यवहारिक भाषा म्हणजे दैनंदिन आयुष्यात माणूस बोलतो ती भाषा. ओके, आणि म्हणजे आपण जी दैनंदिन जीवनात रोजच्या आपल्या आयुष्यात ती भाषा बोलतो तिला आपण व्यवहारिक भाषा बोलू शकतो. ती भावनापेक्षा अर्थावर भर देणारी असते. त्या भाषेमध्ये जास्त भावनांचा प्रयोग नसतो, अर्थावर जास्त भर दिलेला असतो. ओके, उदाहरणार्थ बाजारात आपण काही बोलत असू, बसमध्ये किंवा घरी किंवा मित्रांमध्ये वापरली जाणारी भाषा म्हणजे व्यवहारिक भाषा. ओके, वैशिष्ट्य बघा, साधेपणा. साधेपणा म्हणजे काय, वाक्य लहान व सोपी असतात. वाक्य कसे असतात, लहान असतात आणि सोपी असतात, त्याच्यामुळे ती भाषा कशी असते, साधी असते, एकदम साध्या पद्धतीने असते. त्याच्यानंतर स्पष्टता. स्पष्टता म्हणजे काय, समोरच्याला लगेच अर्थ समजतो. ओके, म्हणजे समोरच्याला आपण काय बोलतोय ते लगेच समजून जातं, कारण भाषा कशी असते, स्पष्ट असते. बोलीचा वापर, स्थानिक बोलींचा वापर जास्त. ओके, त्याच्यानंतर भावनाशून्य व्यवहारिकता, भावनांपेक्षा उपयोग महत्वाचा, त्याच्यात जास्त भावनांवर भर दिलेला नसतो. ओके, उदाहरणार्थ थोडं पाणी दे. आता यात काही भावना आहे का, थोडं पाणी दे? नाही, सरळ सरळ अर्थ आहे की मला थोडं पाणी दे. तू उद्या येणार का, यात पण काही भावना नाही आहे, सरळ सरळ अर्थ आहे की तू उद्या येणार आहे की नाही. ओके, उपयोग कुठे होतो, दैनंदिन संभाषणात, व्यापारी व्यवहारात आणि समाजातील संबंध टिकवण्यासाठी व्यवहारिक भाषेचा उपयोग केला जातो. ओके, दुसरा टॉपिक आहे शास्त्रीय साहित्याच्या भाषेचे स्वरूप. आता शास्त्रीय साहित्याची भाषा म्हणजे काय बघा, शास्त्रीय साहित्य म्हणजे तत्वज्ञान, धर्म, वेद, उपनिषद, नीतिशास्त्र, व्याकरण, इतिहास, विज्ञान इत्यादी विषयांवरील ग्रंथ हे कसे झाले, शास्त्रीय साहित्य झाले. त्यांची भाषा गंभीर, प्राचीन आणि नियमबद्ध असते. ती भाषा कशी असते, गंभीर असते, प्राचीन असते आणि नियमबद्ध असते. ओके, त्याच्यानंतर वैशिष्ट्य बघा, संस्कृतनिष्ठ शब्दांचा वापर. यात संस्कृतनिष्ठ शब्द उदाहरणार्थ धर्म, तत्व, न्याय, आचार. ओके, व्याकरण दृष्ट्या अचूकता, व्याकरण एकदम बरोबर असतं त्या भाषेत. ओके, शास्त्रीय साहित्याची भाषा आहे म्हणजे व्याकरण कसं असतं, एकदम अचूक असतं. ओके, तर्कशुद्ध आणि प्रमाणबद्ध मांडणी, एकदम तर्कशुद्ध आणि प्रमाणबद्ध म्हणजे मांडणी एकदम अतिशय तर्कशुद्ध असते आणि प्रमाणबद्ध असते. त्याच्यानंतर भावनांपेक्षा विवेकावर भर, भावनांपेक्षा कशावर भर दिला जातो? विवेकावर. उपयोग कुठे होतो? शास्त्रांचा अभ्यास जेव्हा आपण करतो तेव्हा त्याचा उपयोग होतो. तत्वज्ञान आणि धार्मिक विचार प्रसारित करण्यासाठी. ओके, पुढचा टॉपिक आहे ललित साहित्याच्या भाषेचे स्वरूप. आता ललित साहित्य कोणकोणते? हे कविता, कथा, निबंध, कादंबरी इत्यादी हे सर्व ललित साहित्य आहे. बघा, ललित साहित्य म्हणजे कल्पनेतून, सौंदर्य भावनेतून आणि भावनांमधून निर्माण होणारे साहित्य. म्हणजे आपण कल्पना करून काही कथा लिहितोय, कविता बनवतोय, त्याच्यातून आपण भावनांमधून आपण व्यक्त करतोय ते साहित्य. ओके, उदाहरणार्थ कविता, कथा, तेच मी आता बोललो तुम्हाला. वैशिष्ट्य काय आहे? भावनात्मकता, म्हणजे हृदयाला स्पर्श करणारी भाषा. भावनात्मक असते ती भाषा, म्हणजे एक अगदी कविता, निबंध जरी वाचाल तुम्ही, कथा वाचाल, त्यात काहीतरी भावना असतात, म्हणजे ते तुमच्या हृदयाला एकदम सोप्या पद्धतीने स्पर्श करते. अलंकारिकता, अलंकार असतात. अलंकार कोणते कोणते? रूपक आहे, उपमा आहे, अनुप्रास आहे इत्यादी अलंकारांचा वापर किंवा अजून काही अलंकार असतील त्यांचा वापर केला जातो. कल्पनाशक्ती व लयबद्धता, त्याच्यात काय असते? कल्पनाशक्ती आणि लयबद्धतेचा वापर केला जातो. सौंदर्यपूर्ण मांडणी, वाचकाला आनंद देणारी शैली. आपण जेव्हा एखादी कविता, कथा, निबंध, नाटक वाचतो तेव्हा आपल्याला आनंद वाटतो, म्हणून त्याच्यात सौंदर्यपूर्ण मांडणी असते. उपयोग कुठे होतो? वाचकाच्या मनावर भावनिक परिणाम घडवणे, कल्पकता आणि संवेदनशीलता वाढवणे. ओके, त्याच्यानंतर कार्यालयीन भाषेचे स्वरूप. आता कार्यालयीन भाषा म्हणजे काय? एखादं ऑफिस असेल, एखादा कार्यालय असेल, तिथे वापरली जाणारी भाषा. बघा, शासकीय कार्यालय, उद्योग, संस्था किंवा व्यापारी व्यवहार यांमध्ये वापरली जाणारी भाषा म्हणजे कार्यालयीन भाषा. वैशिष्ट्ये काय? औपचारिकता आणि नेमकेपणा. औपचारिकता असते म्हणजे फॉर्मॅलिटी असते इंग्लिशमध्ये सांगायला गेलं तर. अर्थ स्पष्ट आणि भावना शून्य, त्यात काही भावना नसते, अर्थ स्पष्ट केला जातो फक्त, तिथे भावना नसतात त्या गोष्टीत कार्यालयीन भाषेमध्ये. शुद्धलेखन आणि व्याकरण शुद्धता. शुद्धलेखन एकदम अचूक असतं आणि व्याकरण पण अचूक असतं. शब्दसंपदा अधिकृत प्रकारची. शब्दसंपदा पण कशी असते? अधिकृत असते. उदाहरणार्थ आपण जेव्हा अर्ज लिहितो, अहवाल लिहितो, सूचना लिहितो, पत्र लिहितो, परिपत्रक, आदेश या सर्व गोष्टी लिहिताना आपण कसं एकदम व्यवस्थित शुद्ध लेखन, कुठेही काही चुकवत नाही, शब्द चुकवत नाही. ओके, आणि त्याच्यात काही भावना नसतात, आपण सरळ सरळ लिहून जातो, शब्द स्पष्ट असतात, अर्थ स्पष्ट असतात, पण भावना कशा असतात? शून्य असतात. म्हणजे कुठल्याही प्रकारची भावना कार्यालयीन भाषेत दाखवलेली नसते किंवा व्यक्त केलेली नसते. उपयोग काय? शासन व प्रशासनातील संवादासाठी. प्रशासन म्हणजे शासन व प्रशासन म्हणजे ऑफिशियल, म्हणजे ऑफिसात किंवा मग एखाद्या कार्यालयात तिथे संवादासाठी आपण वापरतो. व्यवहार अधिक स्पष्ट आणि एक समान ठेवण्यासाठी. व्यवहार करताय, सपोज तुमचा काही बिझनेस वगैरे असेल, तिथे तुम्ही व्यवहार करताय, मग एकदम स्पष्टपणे बोललं तर एकदम सोप्या पद्धतीने तुमचा व्यवहार होईल. ओके, तिथे काही भावना दाखवण्याची गरज नाहीये. ओके, नेक्स्ट शेवटचा टॉपिक आहे या चॅप्टरचा. ओके, परिभाषा, स्वरूप व आवश्यकता. परिभाषा म्हणजे काय? परिभाषा म्हणजे एखाद्या संकल्पनेचा नेमका अर्थ सांगणारे वाक्य, त्याला आपण परिभाषा म्हणतो. शास्त्रातील संज्ञांचे गोंधळ टाळण्यासाठी ती उपयुक्त ठरते. स्वरूप काय? संक्षिप्त पण अचूक वाक्यरचना. ओके, संक्षिप्त म्हणजे छोटी आणि अचूक वाक्यरचना असते. सर्वमान्य अर्थ, तो अर्थ सर्वांना मान्य असतो. गोंधळ न होईल असा स्पष्ट उल्लेख, म्हणजे काही गोंधळ होत नाही तिथे, एकदम स्पष्ट उल्लेख असतो. एकच अर्थ असलेली परिभाषेत एकच अर्थ असतो एका शब्दाचा. आवश्यकता कुठे कुठे येते? शास्त्रातील संज्ञा समजण्यासाठी, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना विषय समजण्यासाठी, भाषिक सुसंगती राखण्यासाठी आणि शैक्षणिक व शास्त्रीय ग्रंथलेखनासाठी आवश्यक. उदाहरणार्थ नाम म्हणजे एखाद्या वस्तू, स्थळ, व्यक्ती, भावना यांचे नाव होय. आता बघा, ही शैक्षणिक ठिकाणी वापरली जाणारी. आता नाम, नाम म्हणजे काय? एखादी वस्तू, स्थळ, व्यक्ती, भावना यांचे नाव म्हणजे नाम होय. ही संज्ञा आहे नामाची, म्हणजे नामाची ही व्याख्या आहे. एक स्पष्टपणे शैक्षणिक दृष्ट्या वापरली जाणारी भाषा. क्रियापद म्हणजे क्रिया दर्शवणारा शब्द, हे पण त्याची उदाहरणे आहे. ओके, इथे आपला सेकंड चॅप्टर संपलेला. एकदम सोपा चॅप्टर आहे. एक असा जनरल नॉलेज बेसवर, म्हणजे दैनंदिन जीवनात आपण कुठल्या कुठल्या प्रकारच्या भाषा वापरतो. प्रकारच्या म्हणजे मराठीच वापरतो आपण. जर आपण असं म्हटलं की आपण मराठीच वापरतो, पण ती मराठी कशी वापरतो? आपण ऑफिसमध्ये बोलताना मराठीत जर बोलत असू तर वेगळ्या पद्धतीने बोलतो, घरी बोलत असू तर वेगळ्या पद्धतीने बोलतो, आपण जर प्रेम व्यक्त करत असू तर प्रेमाने बोलतो, आपण जर राग व्यक्त करत असू तर रागाने बोलतो, आपण हसत असू तर एक हसऱ्या पद्धतीने आपण ती भाषा व्यक्त करतो. ओके, आपण जर नाराज असू, काही टेन्शन वगैरे असेल तर आपण त्या पद्धतीने बोलतो. ओके, म्हणजे या गोष्टींवर हे सगळं चॅप्टर डिपेंड आहे की कार्यालयीन भाषा वगैरे वगैरे, नंतर ललित साहित्य वगैरे वगैरे, या गोष्टींवर ते हे चॅप्टर पूर्ण डिपेंड आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही शब्दशःच असं उत्तर लिहिलं पाहिजे, तुम्हाला जे समजलंय ना त्या पद्धतीने तुम्ही उत्तर लिहिलं तरी चालेल. ओके, काही महत्वाचे प्रश्न आहे, हेच प्रश्न पेपरमध्ये असतील असं नाही, पण याच्याशी निगडीत प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये बघायला भेटू शकतात. व्यवहारिक भाषा म्हणजे काय, तिची वैशिष्ट्ये लिहायची आहे. शास्त्रीय साहित्याच्या भाषेचे स्वरूप तुम्हाला स्पष्ट करायचे. ललित साहित्याच्या भाषेचे भावनात्मक कशी प्रकट होते ते सांगायचे तुम्हाला. का आता ललित साहित्य भावनात्मकता कशी स्पष्ट होते, त्यात भाव असतात, त्यात भावना दर्शविल्या जातात. ओके, अशा प्रकारे तुम्ही स्पष्ट करू शकता. कार्यालयीन भाषेचे स्वरूप व महत्त्व स्पष्ट करा. परिभाषा म्हणजे काय त्याची व्याख्या लिहा, तिचे स्वरूप आवश्यकता सांगा. शास्त्रीय आणि ललित भाषेतील फरक स्पष्ट करायचा आहे. कार्यालयीन भाषेत नेमकेपणा का आवश्यक असतो? आता कार्यालयीन भाषेत नेमकेपणा काय, म्हणजे आता तुम्ही ऑफिसमध्ये जे तुम्हाला लागतंय तेच बोलाल ना, म्हणजे नेमकेपणा आला, नेमकंच जेवढं पाहिजे तेवढंच. ओके, व्यवहारिक भाषेचा समाजातील उपयोग स्पष्ट करायचा आहे तुम्हाला. ललित भाषेत सौंदर्य आणि कल्पकता कशी व्यक्त होते ते सांगायचं आहे आणि सर्व प्रकारच्या भाषांचे स्वरूप तुलना करून थोडक्यात लिहा. इन शॉर्ट तुम्हाला सांगतो, हे महत्त्वाचे प्रश्न तर कराच तुम्ही, पण त्याच्या बदल्यात हे पॉइंट करा. परिभाषा, स्वरूप, आवश्यकता, कार्यालयीन भाषेचे स्वरूप, ललित साहित्याच्या भाषेचे स्वरूप, शास्त्रीय साहित्याच्या भाषेचे स्वरूप आणि व्यावहारिक भाषेचे स्वरूप. हे पॉईंट जर क्लिअर असतील ना तर तुम्हाला कुठलाही प्रश्न विचारला तर काही अडचण यायला नको. ओके, ही PDF जी आहे नोट्सची ही तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे किंवा मग हा सेंटरचा जो QR code आहे हा वाला, तो जर तुम्ही जॉईन केला तर तिथे आपलं नोट्सचं चॅनल आहे SYBCSचं, तिथे तुम्ही जॉईन करून अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सर्व विषयांच्या notes, DS, DBMS, maths, software engineering, Marathi, okay, other काही सब्जेक्ट, सगळ्या विषयांच्या नोट्स तुम्हाला तिथे भेटून जातील. ओके, तर मग तुम्हाला काही डाऊट असेल, तुमच्या मनात काही शंका असेल याच विषयाविषयी किंवा मग दुसऱ्या पण विषयाविषयी, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारा किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक आहे डाऊट डिस्कशन ग्रुपची, किंवा मग हा QR scan करा, याच्याद्वारे तुम्ही डाऊट डिस्कशन ग्रुपला जॉईन व्हाल, तिथे तुम्ही तुमच्या मनातील शंका किंवा तुमचे डाऊट्स विचारू शकता. ओके, आणि हा जो पहिला QR आहे तो इंस्टाग्राम आहे, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, इंस्टाग्राम अकाउंटला पण जॉईन करून घ्या. ओके, सो तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, काही डाऊट शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.